सध्या महाराष्ट्रात ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चा आहेत. तसेच दोन्ही बंधू एकमेकांना टाळी देत आहेत, चाचपणी करत आहेत. हे दोन्ही बंधू एकत्र आल्यास मुंबईत महापालिकेत मतदानाचा टक्का देखील वाढेल आणि सत्तेत बसतात असे सर्वे देखील समोर आले आहे. या सर्वेत भाजप पण सत्तेजवळ दिसतोय, पण भाजपाला मुंबईत एकहाती सत्ता हवी आहे. मुंबई महापालिकेच्या सत्तेसाठी काय पण अशीच भाजपाची रणनीती सध्या तरी दिसते. केंद्राच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार राष्ट्रीय स्तरावर हिंदी भाषेचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात आलाय, परंतु ती अनिवार्य करायची की नाही तो निर्णय राज्य सरकारने घ्यायचा आहे. राज्यातील महायुती सरकारने केंद्राचा हा निर्णय लागू केला होता, परंतु हिंदी भाषा अनिवार्य केल्यानंतर महायुती सरकारवर चाहूबाजीने टीका झाली. यानंतर अध्यादेशातून अनिवार्य शब्द वगळण्यात आला. हिंदीला तिसरा पर्याय भाषा म्हणून अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला. पण शाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येकाच्या पाठ्यपुस्तकात हिंदी पुस्तक आलं. यावर महायुती सरकारने हिंदी भाषा छुप्या पद्धतीने अभ्यासक्रमात घुसवली अशी राज्यभर चर्चा सुरू आहे. महायुती सरकारच्या या छुप्या रणनीतीविरोधात विरोधकांनी जोरदार टीका केली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेत हिंदी भाषा सक्तीची कशी होते तेच बघतो असा धमकी वजा इशारा दिला महायुती सरकारला दिला. पण हा विरोध म्हणजेच भाजपाची छुपी स्क्रिप्ट असल्याची चर्चा सुरू झाली आहे. हिंदी भाषा सक्तीचा मुद्दा महायुती सरकारमधील भाजपाने रेटून धरलाय आणि राज ठाकरे यांनी विरोध करायचा यातून हा मुद्दा पेटवला गेला जातोय असं असल्याचे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे. भाजप नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची आठवड्याभरापूर्वी झालेली गुप्त भेटीचा आणि तत्पूर्वी झालेल्या इतर भेटीचा संदर्भ या निमित्ताने दिला जात आहे. मुंबईतील मराठी मतदार आणि भाजप, उद्धव ठाकरे असे या तिन्ही पक्षामध्ये विभागला आहे, पण गुजराती मतदार हा भाजपासाठी हक्काचा वोट बँक आहे. आता महायुतीच राज्य सरकारने शैक्षणिक धोरणात हिंदी भाषेच्या केलेल्या समावेशावरून आक्रमक भूमिका घेतली आहे. हिंदीची सक्ती खूप खपवून घेणार नाही असा इशारा देताना आता कोणत्या शाळेत हिंदी शिकवली जाते हेच बघतो असा दम देखील राज ठाकरेंनी भरला आहे. पण राज ठाकरेंची शिक्षणातील हिंदी भाषा सक्ती विरोधात घेतलेली भूमिका भाजपाची स्क्रिप्ट तर नाही ना अशी आता चर्चा सुरू झाली आहे. यासाठी गेल्या आठवड्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंची झालेली गुप्त भेटीचा संदर्भ दिला जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राज्यात सर्वात महत्त्वाची महापालिका म्हणजे मुंबई महापालिका. या महापालिकेवर भाजपाला सत्ता हवी आहे. यासाठी भाजप वेगवेगळ्या राजकीय प्रयोग करत आहे का? लोकसभेत महाराष्ट्रात झालेल्या पिछेहाटानंतर विधानसभेपूर्वीच या प्रयोगाला वेग आला होता. आता विधानसभेला यश मिळेल. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. यात यश मिळवण्यासाठी त्यातल्या त्यात मुंबई महापालिका कबाजी करण्याची भूमिका देखील भाजपची रणनीती आहे असं देखील बोललं गेलं.